नमस्कार, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे टोकन यंत्राविषयीचे भरपूर सारे प्रश्न आपल्याकडे कमेंट रूपामध्ये पोहोचलेले आहे. त्यांनी म्हटलं आहे का बा जे पॅडक्रॉपचं किंवा इतर जे टोकन यंत्र आपण खरेदी केलं आणि आता जे आपण पेरण्या चालू आहे म्हणजे चण्याच्या, ज्वारीच्या, त्याला काय म्हणतो मक्याच्या, या सर्व पेरण्या आता ज्या चालू आहे, राजम्याच्या, ज्वारीच्या, या आता सगळ्या पेरण्या चालू आहे, तर त्या टोकन यंत्राद्वारे कशा करायच्या आणि या टोकन यंत्रामध्ये बियाणाच्या डाय कोणत्या वापरायच्या, त्याची सेटिंग कशी करायचं, दोन बियातलं अंतर कसं वाढवायचं, याविषयी आम्हाला माहिती द्या, पूर्ण पूर्ण सखोल माहिती द्या. याविषयी आपल्याला भरपूर कमेंट आल्या, त्याच उद्देशातून आपण हा व्हिडिओ बनवण्यासाठी घेतला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुन्हा काही तुमचे प्रश्न शिल्लक राहिले असेल तर त्यासुद्धा तुम्हाला प्रश्नाला उत्तर देता येईल. तर मित्रांनो, हे आहे पॅडक्रॉप पडगिलवारचं टोकण यंत्र. ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून टोकण यंत्र घेतलंय तेवढ्याच तत्परतेनं आपण त्यांना व्हिडिओ सुद्धा दिले, त्यांच्या सर्व प्रश्नांना, त्यांच्या सर्व कमेंटना आपण उत्तर दिलं आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी बाहेरून यंत्र घेतले आहे तरी त्यांना सेटिंग जमलं नाही, त्यांना बी एक बी दोन बी टाकता आलं नाही. आणि आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला डिमांड केली आहे का नऊ इंचाचं अंतर मला इथं करून द्या, तर मग आपण हे नऊ इंचाचं अंतर कसं करून देऊ? आता त्यांनी तर नऊ इंचाचं विचारलंय, परंतु आपण जे अंतर पुन्हा पुन्हा कमी जास्त करून देणार आहोत, म्हणजे साडेपाच इंच दोन बियातलं अंतर असणार आहे याची सेटिंग कंपनीची, परंतु त्याच्या पलीकडे अंतर किती होऊ शकते आणि कमीत कमी जास्तीत जास्त अंतर किती होऊ शकते हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्याला लाईव्ह या, आपण लाईव्ह व्हिडिओ देतोय डायरेक्ट. हे बघा, आपण रील तोडली आहे हे. तर हे नवीन टोकन यंत्र आहे, यासोबत वस्तू काय काय देणार आहोत आणि ज्या शेतकऱ्यांनी बाहेरून यंत्र खरेदी केलं आहे आणि त्यांना काही वस्तू मिळाल्या नाही सोबत, तर त्यांनी बघून घ्यावं की आपण सोबत काय देतो. ही कंपनी पॅकिंग आहे, आपण आपल्याला जशी तशी आली आहे तर ही आपण काढतोय. याच्यासोबत काय देतोय, याच्या किमती काय असणार आहे, याची सेटिंग काय असणार आहे, आपण हे सर्व बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, हे पॅडक्रॉपचं टोकन यंत्र आहे, याची ही फिटिंग आहे. तर यासोबत हे सफेदवाले स्पेसर येणार आहे, हेच तुमचं अंतर कमी जास्त करण्यास तुम्हाला मदत करेल. तर हे स्पेसर किती प्रकारचे स्पेसर आहे ते तुम्हाला मी दाखवतोय. हे चार प्रकारचे, चार ते पाच प्रकारचे स्पेसर आहे वेगवेगळे. हे अंतर कमी जास्त करण्यासाठी येतोय. या पॅडक्रॉपच्या यंत्रासोबत भरपूर सारं साहित्य तुम्हाला सोबत येत आहे. तर मग तुम्ही हे साहित्य तुम्हाला मिळालं का बा, तर किती मिळालं, कमी मिळालं की जास्त मिळालं, कुठून घेतलंय, काय खरेदी केलाय, आता हे जर दुकानातून खरेदी केलंय तर किती साहित्य तुम्हाला मिळतंय ते मी दाखवतोय. ह्या डाई आहे त्याच्यासोबत येणाऱ्या, किती डाई आहे ते सुद्धा मी दाखवतो तुम्हाला.
आणि याच्यामध्ये कापसासाठीची परफेक्ट डाय कोणती आहे बा, आपण भरपूर व्हिडिओ दिले तरी पण शेतकऱ्यांनी आपल्याला हा व्हिडिओ देण्यासाठी आपल्याला एक म्हणजे गोल्डन चान्स दिला आहे की बा तुम्ही पुन्हा आम्हाला एक या पद्धतीचा व्हिडिओ द्या. हे डाई आहे, डाई मी दाखवतो तुम्हाला. आणि हे डिपोर्ट कव्हर सुद्धा आहे, कारण हे सोबत येणार आहे. मित्रांनो, आपण कुठलंही या यंत्रासोबत जे साहित्य येते ते मी सगळं दाखवतोय. कुठलंही साहित्य तुम्हाला वेगळं विकत घ्या, डिबोट वेगळं घ्या की स्प्रिंग वेगळी घ्या, हे काहीच म्हटलं नाही आणि म्हणणार सुद्धा नाही. काय येतंय आणि एक्स्ट्रा काय देतंय कंपनी याविषयी सुद्धा आपण जाणून घेऊया. हे डिबोट कव्हर आहे. आता हे कशासाठी, कारण हे अंतर खोली कमी जास्त करण्यासाठी, दोन बियातली खोली कमी जास्त करण्यासाठी हे डिबोट कव्हर तुम्हाला कामात येईल. ते मी लावून सुद्धा दाखवतोय, परंतु सर्वप्रथम आपल्याला याला अनबॉक्सिंग करायचं आहे, सामान किती येतं हे चेक करायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण बाकीच्या गोष्टी आपण करणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला हे मोजून दाखवतोय, पूर्ण पूर्ण डाय किती येते ते सुद्धा मी दाखवणार आहोत, सांगणार आहोत. काही ठिकाणी काही शेतकऱ्यांना कमी आल्या, जास्त आल्या आणि प्रत्येक साहित्याचा उपयोग काय हे सुद्धा आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, हे हँडल आहे, ते ढकलण्याचं काम करत आहे. मॅन्युअल सीडर मशीन आहे, हाताने ढकलणार आहे. तुम्ही या यंत्राला ट्रॅक्टरवरती लावू शकता, बैलचलित करू शकता किंवा मग दोन यंत्र एका एकामेकाला जोडून तुम्ही जुगाड सुद्धा करू शकता. हे दोनही हँडल त्याच मशीनचे आहे. मी फिटिंग सुद्धा करून दाखवणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न तुमचे क्लिअर करून देणार आहोत, बरोबर आहे. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. ही आहे मित्रांनो ती डाय, आपण सर्व बघू याच्या सोबत साहित्य काय येणार आहे काय नाही. आणि हा आहे रोलर, ठीक आहे. तर आपण आता याला साईडला ठेवू. आपल्याकडे साहित्य भरपूर सारं आहे, तुम्हाला बघता येईल. तर याला आता साईडला ठेवू. आपण काय करणार आहोत, आता ही डाई आहे, तुम्हाला ही मेन मशीन आहे, तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डाई आपल्याला बघायला मिळेल. किती प्रकारचे डाई येते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहोत, बरोबर. एवढ्या प्रकारच्या डाई तुम्हाला बघायला मिळेल. मी आता मोजून दाखवतो डाई. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, सतरा झाल्या. याच्यामध्ये तीन डाई येते पुन्हा, सतरा अठरा एकोणवीस आणि वीस. बघा मित्रांनो, ह्या वीस डाई बाहेरच्या बाहेरच आहे, ठीक आहे. आणि दोन डाई या ठिकाणी तुम्हाला या बॉडीमध्ये टाकलेलं दिसेल, म्हणजे आतमध्ये, म्हणजे वीस डाई या आणि दोन डाई या, म्हणजे बावीस डाई तुम्हाला या यंत्रासोबत मिळणार आहे, ठीक आहे. हे लक्षात घ्या. ज्या ठिकाणी तुम्हाला कमी डाई मिळाल्या किंवा ज्या मिळाल्याच नाही त्यावर तुम्ही शंका कुशंका तुम्ही हे करू शकता. हे हँडलला लागणारे मूठ आहे. आता आपण खोली कमी जास्त करायची. आता हे जे जे टीथ आहे या टीथच्या दोन याच्यातलं अंतर साडेपाच इंच आहे. मी तुम्हाला मोजून सुद्धा दाखवतोय, बघू शकता साडेपाच इंच अंतर आहे. दोन टीथ मधलं अंतर साडेपाच इंच आहे. आणि हेच अंतर आपल्याला आता एका शेतकऱ्यांना त्यांची डिमांड आहे की कमी जास्त करून द्या आणि मला व्हिडिओ सुद्धा द्या. बाकी शेतकऱ्यांचे सुद्धा कमेंट होते म्हणून आपण हा व्हिडिओ तयार करतोय. आता आपण हे डिपबोर्ड कव्हर जे म्हटलं होतं, हे डिपबोर्ड कव्हर कुठल्या कामासाठी वापरले जाते, तर या ठिकाणी ही बियाण्याची खोली कमी जास्त करायसाठी या डिपबोर्ड कव्हरचा उपयोग होतोय. तुम्ही बघू शकता आता मी हे कव्हर काढलंय, इझी एका पेंचीसनं पेचकसनी याला काढून घ्यायचं. ठीक आहे, आता याच्यात याच्यात फरक तुम्हाला दाखवतोय. आता हे कव्हर काढलंय आपण, हे कव्हर काढलंय, हा टेप आहे तुमच्या समोर. तर मी ह्या टेप इथं लावतोय. अंतर बघा किती येत आहे, अडीच इंची अंतर येत आहे, बरोबर आहे. हे अंतर चेक करा आपल्या, ठीक आहे, अडीच इंची येत आहे. हे डिपबोर्ड कव्हर लावल्यानंतर अंतर किती आहे ते तुम्हाला दाखवतोय, बरोबर आहे. हे अंतर बघा आता किती येते, दोन इंची येत आहे. डिपबोर्ड कव्हर लागल्यावर म्हणजे हे साधं कव्हर लागल्यावर दोन इंची अंतर असणार आहे. आणि आता आपण जो टीथ काढला होता त्या बारा डिपबोर्ड कव्हर जे तुम्हाला सोबत मिळणार आहे, याचे कुठलेही एक्स्ट्रा पैसे द्यायचे नाही, याला आपण मागणी सुद्धा करायची नाही, कारण हे सोबतच येते. ज्या शेतकऱ्यांनी म्हटलं की मला डिपबोर्ड कव्हर द्या, तो जरूर म्हणतोय की याचे एक्स्ट्रा पैसे लागतात. आपण याचा एक्स्ट्रा एकही रुपया घेत नाही. हे डिपबोर्ड सोबत असणार आहे आणि हे डिपबोर्ड कव्हर इथंच लागते सोबत याच्या, बरोबर आहे. तर ही झाली खोली कमी जास्त करायची. ठीक आहे, बघा आता हे किती, हे डिपबोर्ड कव्हर लावल्यामुळे खोली किती कमी जास्त होणार आहे. ठीक आहे, आता बघू शकतो मी तुम्ही हे हलकं पीक, एकदम इझी उगवणारं पीक, त्यासाठी दीड इंची, बरोबर आहे. ठीक आहे, आपण या डिपबोर्ड कव्हरचा उपयोग असा सांगितला आहे की कव्हर काढलंय तर अडीच इंची, हे पहिलं जे कव्हर जे लागलेलं आहे त्याच्यात दोन इंची, आणि हे डिपबोर्ड जर कव्हर लावलं तर दीड इंची फक्त अंतर शिल्लक राहणार आहे. म्हणजे जे हलकं बियाणं आहे, जे लवकर उगवून येतं आणि ज्याच्यावर माती